भाऊ का होते चौघ जण दिरे वरामा दी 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 दी. चल भले वरामा दीदी चल देवान दीदी.
दिली देवानी धनसंपदा भरली संपूर्ण, विसरला देव देव.
देव देऊना दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
येरमाळा शेत पाचशे एकर जमीन, गाय म्हशी भरली दाव.
दावन दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चल देवाना दीदी.
केळी नारळी बाग बगीचे गेलेत फुलोन, जसं काय गोकुरून.
करून दवना दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
चौघा भावाशी नवथा मुलगा कष्टी होते मन, पुढं पावाला भगवान.
भगवान दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चल भले वरामा दीदी चल देवाना दीदी.
थोरल्या भावाला झाला मुलगा आनंदले मन, बारस गाजवलं हौस.
हौसाना दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
होणार जाणं कधी चुकाना लिवलं कर्मान, थोरल्या भावाची आले मरण.
असे आले मरण दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चल देवाना दीदी.
त्या बाळाचा सांभाळ केला धाकट्या चुलत्यानं, पोटच्या मुलाप्रमा.
प्रमाणा दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
चौघा भावाला मुलगा नव्हता.
हा
देवाची करणी थोरल्या भावाला मुलगा झाला.
वा वा
बारसं आनंदाने गाजवलं.
गाजवलं.
पुढं चालून थोरला भाऊ मरण पावला.
हा हा
त्या मुलाचा सांभाळ धाकट्या चुलत्याने केला.
केला ना.
कपटी होते त्याच्या भाऊ दोघ जण, विचार केला त्याने.
घरात बसून दिरे वरामा दीदी दीदी दीदी.
चाल भले वरामा दीदी चाल देवान दीदी.
थोरल्याचा मुलगा घेऊ रे त्याचा प्राण, शेतीमध्ये हिशे.
करू बरोबर तिना दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
धाकटा भाऊ त्या दोघाजवळ जाऊन पायावर मस्तक.
ठेवलं जाऊन दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवान दीदी.
दोघा भावाचं भाषण चाललं.
हा हा
आज रात्रीला थोरल्याच्या मुलाचा प्राण घ्यायचा, शेतीमध्ये हिस्से तीन करायचे.
घ्यायचा. हा हा
दोघांचे शब्द धाकट्या भावाने ऐकले.
ऐकले ना.
घाबरून गेला, नेत्र भरून आले.
हा हा
दोघाजवळ चालून आला, दादा अण्णा काय करताय तुम्ही?
अण्णा
धना करताना बाळाचा खून नका रे दादा हो.
हा हा
चौघा भावात एक मोडा दिला देवाना आपल्या हाताने का.
का करता वंश खंडना दिरे वरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवान दीदी.
धाकटा भाऊ म्हणतो, दादा चौघा भावात मुलगा नव्हता, देवाने वंशाला दिवा दिला.
हा हा नव्हता ना. हा हा
थोरला भाऊ मरणा पावला, दादा बाळाला मारू नका.
नका रे.
दोघं भाऊ रागाने बोलतात, आनंदराव याच्यामध्ये तुम्हाला भाग घ्यावा लागेल, नाही तर यमपुरीचा रस्ता तुम्हाला धरावा लागेल.
हा हा लागेल. हा हा
सत्तापुढा शहाणपणा मंडळी. धाकटा भाऊ रे मनात कष्टी उठला तिथून, पुढचं ऐक वर्तमान.
मान दिरे वरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवान दीदी.
धाकट्या भावानी घोडा सोडला, तांगा झुपला, परगावी निघून चाल.
चालला दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
अंगणात खेळत होता बाळ, तांगा पाहिला, आडवा तांग्याशी
अंग्याशी झाला दिरे वरामा दीदी दीदी दीदी.
चाल भले वरामा दीदी चाल देवान दीदी.
पळत जाऊन हाता धराला बोले चुलत्याला, आप्पा तो कोठे चाल.
कोठे चालला दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
मुलगा पाहून पाणी आलं त्याच्या नेत्राला, बाळ उचलून घेत.
घेतला दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
धाकट्या भावाने घोड्याचा तांगा सोडला आणि परगावी निघून चालला.
हा
अंगणामध्ये बाळ खेळत होता. चुलत्याचा तांगा पाहिला, हाका मारली, आप्पा कुठं चालले हो?
हा हा
कुठं जायचं असलं मला संगती घेऊन जाता.
जाताना
आज मात्र तुम्ही एकटेच चालले ना, मलाही तुमच्या संग येऊ द्या ना.
हा
मुलगा पाहून चुलत्याच्या नेत्राला पाणी आलं. देवा किती सोन्यासारखं बाळ आहे, माझे मदरले भाऊ म्हणतात त्याचा खून करायचा.
हा करायचा
या बाळाला काय सांगू, याला काहीतरी थाप देऊन आपण निघून जाऊ.
जावं.
कपडे नाही म्हणून जातो चाळीस गावाला, चड्डी शर्ट बाळ
टोपी आणीन तुला दिरे वरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
तोंडावरून हात चुलत्यानं फिरवीला, मुक्का घेऊन बाळ
खाली सोडून दिला दिरे वरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
थाप देऊन चुलता निघून सनी गेला, उड्या मारित बाळ.
घराकडे आला दिरे वरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
रातचे नऊ वाजले, आई बोला रे बाळाला, कर भोजन भूक.
लागली आसन तुला दिरे वरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
थाप देऊन चुलता निघून गेला.
हा हा
उड्या मारीत बाळ घराकडे आला.
आला ना,
येऊन म्हणतो, आई ग, माझ्या आप्पा चाळीस गावाला गेले,
गेले ना.
मला भारी कपडे आणणारे.
असं म्हणतात आईच्या नेत्रातून पाणी आलं.
हा हा
आई म्हणती, बाळा चार वर्षे झाले लाडक्या तुझा बाप वारला रे.
हा हा
तुझा बाप असता तुला भारी कपडे आणले असते.
असते ना.
कोण कोणाचे चुलते बाळा, रात्र झाली, चल जेवण करून घे. माई लेकर जेवण झोपले, झाली निमी रात भर झोपाच्या
अंमलात दिरेवरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
दोघ भाऊ उठून आले उभे दारात, बाळ पाहिला झोपेत.
झोपेत दिरेवरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
दोघ भावांनी बाळ उचलला, घातला पेटीत, घेऊन गेले नदी.
नदीत दिरेवरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
काकोसाला बोरी नदी चालली वाहत, पेटी सोडली पाण्यात.
पाण्यात दिरेवरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
दोन पारात्र पेटी चालली पाण्यात, वाहत वाहत आली.
आंबळ न्यारात दिरेवरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
अंबळण्यारात सखाराम साधू संत यांचे रावळ होते.
नदी पातरात दिरेवरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
दिवस उगाला, पेटी गुंताली रावळात, पुजारी आला पेटी.
पायली अवचित दिरेवरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
फौजदार आला. तसेच आपले फुलारीबाई देवाचे बेल भंडारासाठी वीस रुपये दान केलं, धन्यवाद.
हा हा धन्यवाद.
फौजदार आला, पंचनामा केला, तिथं पेटी उघडून बाळ
पाहिला उचित दिरेवरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवान दीदी.
ताबडतोब बाळान्याला दवाखान्यात पाहिलं तपासून डॉक्टर.
झाला चिंतागत दिरेवरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
अंमळनेरमध्ये मंदिराला पेटी अटकली.
हा हा.
सखाराम साधू संत पेटी पाहिली, घाबरून गेले.
गेले ना.
खबर कळवली, फौजदार साहेब आले, पंचनामा केला.
हा हा.
पेटी उघडून पाहिलं कोणाच तरी बाळे.
बाळे.
ताबडतोब बाळाची पेटी दवाखान्यात रवाना करण्यात आली.
हा हा.
फौजदारांना सांगितलं, डॉक्टर साहेब कोणाचं तरी बाळ याला लक्षपूर्वक तपासा.
हा. तपासा.
डॉक्टरनी बाळाला तपासलं. रात्रभर थंडीत वाहत आलेला बाळ, बाळाची धुकधुकी उडत होती.
हा हा.
बाळाची नाडी बंद पडायला लागली होती. डॉक्टरांनी उत्तर काय दिलं?
काय बरं?
विलाज माझा नाही उत्तर दिले डॉक्टरांना. पुढचं ऐक वर्तमान.
दिरेवरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
डॉक्टरची बायको हुशार होती, अक्कल हुशारीनं नाडी पायली तपासून.
तपासून दिरेवरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
चालत होती नाडी, तिथं दिला इंजेक्शन, अंग हालिवलंय बाळ.
बाळानं दिरेवरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
लगेच दुसरी सुई मारली डॉक्टरीन बाईनं, पाणी मागितलं बाळा.
बाळाना दिरेवरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
सावध झाला बाळ, रडू लागला स्पंदन, समजीवला डॉक्टरीन बाई.
बाईना दिरेवरामा दी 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 दी.
चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
गरम दूध करून आणलं डॉक्टरीन बाईना, दिला बाळाला पाजून.
बाजूना दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
अंमळनेरच्या दवाखान्यात बाळ सुधीवर आला, रडू लागला.
हा
मला इकडं कुणीकडं आणलं, माझ्या आई कुठं असल, माझ्या आप्पा कुठं असतील,
असल. हा
मला घेऊन चला ना. तेवढे फौजदार साहेब आले, बाळ मांडीवर घेतला, विचारलं, बाळा रडू नको, तुझ्या गावाचं नाव सांग, आम्ही जरूर तुला पोहोचत करतो.
हा ना करतो.
छोटा मुलगा न घाबरता ना भेता आपलं गाव नाव सांगतोय कसं?
कसं बरं?
बुरखुंड गाव हाय माझ्या जन्मस्थान, वडील वारले चुलते,
हाय तिघ जण दिरे वरामा दी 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 दी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
सांभाळ केला माझ्या धाकाट्या चुलत्याना, जीवाला वले मला.
पोटच्या मुलाप्रमाण दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
फौजदाराने बाळ मोटारीत बसून पार्टी घेऊन आले.
बुरखंड चालू ना दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
बाळ पाहिला आई आली ती धावून, रडू लागली बाळ.
धरला कवटाळून दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
फौजदाराने धाकटेशी घेतले बोलून, खरी हकीकत द्यावा.
आम्हाला सांगून दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
धाकटा भाऊ उभा राहिला हात जोडून, गुन्ह्याशी पात्र माझे.
भाऊ दोघ जण दिरे वरामा दीदी दीदी दीदी.
चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
बेड्या ठोकाल्या दोघाला फौजदाराना, सगळी विस्टेट चुलत्या.
पुतण्याला अर्पण दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
दोघा भावाला फौजदार गेला घेऊन उभे केले.
कोर्टाच्या समोर दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
इचर पुसा सारी केली रे वकिलाना, खरी हकीकत दिली.
कोर्टाला सांगून दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
कागदावर शारा माराला रे सरकाराना, जन्मठेपाची शिक्षा.
दिली व कोर्टाना दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
जन्मठेपावर दिलं दोघाला पाठवून, राज्य करतात चुलते.
पुतणे हौसान दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
ज्याचे कपाट त्याचे सपाट गेले होऊन, देवा घरी न्याय.
होतो रे दमना दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
पदाची जडवण केली मारतंड बाबाना, शब्द यचले दशी.
मोत्याची बवन दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.
खानदेशामध्ये बुरखुंड गाव घ्या तुम्ही ऐकून, भाऊ का होते चौघ.
होते चौघ जण दिरे वरामा दीदी दीदी दीदी. चाल भले वरामा दीदी चाल देवाना दीदी.